मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प ऐंशी हजार कोटींच्या पार जाणार असल्याची चर्चा असतानाच मुंबई शहर जिल्ह्यासाठी आठशे तेरा कोटींचा विशेष आराखडा मंजूर करण्यात आला आहे. पण दक्षिण मुंबईचं हृदय असलेल्या कुलाब्याच्या नशिबी यातून नेमकं काय येणार, चला जाणून घेऊया. कुलाबा म्हटलं की ऐतिहासिक वास्तू आणि अथांग समुद्र डोळ्यासमोर येतो, पण इथल्या रहिवाशांना भेडसावणारे रस्ते आणि जुन्या ड्रेनेज लाईनचे प्रश्न आता सुटणार आहेत. अंतर्गत रस्ते सुधारणे, सांडपाणी निचरा यंत्रणा अद्ययावत करणे आणि पदपथांचे सुशोभीकरण. हा निधी केवळ कागदावर राहू नये यासाठी कामाच्या गुणवत्तेवर थर्ड पार्टी ऑडिटची कडक नजर असणार आहे. काम चुकलं तर प्रशासनाचा कारवाईचा थेट इशारा आहे. कुलाबा हे आंतरराष्ट्रीय पर्यटनाचं केंद्र आहे, त्यामुळे इथली सुरक्षितता सर्वात महत्वाची आहे. पालकमंत्र्यांनी ड्रग्ज मुक्त मुंबईचा नारा दिला असून कुलाब्यातील ड्रग्ज अड्ड्यांवर आता कडक कारवाई होणार आहे. मुंबई जिल्हा अधिकारी कार्यालयाचं हे शताब्दी वर्ष आहे. त्यानिमित्त सरकारी कामांचा वेग वाढवण्यासाठी कुलाबा परिसरात नागरिक सुविधा केंद्र पूर्णपणे डिजिटलायझेशन करण्यात आलं आहे. कोळीवाड्यांचा विकास आणि ग्लोबल ओळख. कुलाब्याची खरी ओळख इथल्या कोळीवाड्यात आहे. कोळीवाड्यांच्या नूतनीकरणासाठी आणि मच्छीमार बांधवांच्या सोयींसाठी या आराखड्यात विशेष तरतूद आहे. जुना वारसा जपत कुलाब्याला खऱ्या अर्थाने ग्लोबल पर्यटन स्थळ बनवण्याचा संकल्प यातून दिसून येतोय. थोडक्यात काय, तर निधी मंजूर झालाय आणि योजनाही तयार आहे. आता प्रतीक्षा आहे ती फक्त कामाची. या ऐतिहासिक वर्षात कुलाब्याचा हा कायापलट पूर्ण होणार का, याकडे आता संपूर्ण मुंबईकरांचं लक्ष लागलंय. कुलाबा आता नवीन श्वास घेण्यासाठी सज्ज झालाय. मी दीपेश पवार, Colaba news twenty four.